भाजपचा जातीवादी आमदार नितेश राणे यांनी चिथावणीखोर भाष्य केलेलं आहे. म्हणून गृहमंत्री आणि मंत्र्याकडे आमची मागणी आहे, जातीय तेढ निर्माण करून महाराष्ट्रात जातीय दंगल घडवण्याचं काम आमदार नितेश राणे करत आहे. त्यामुळं यांच्यावर कारवाई करून याची आमदारकी तात्काळ रद्द करण्यात यावं. त्या प्रकरणाशी आम्ही सहमत नाही, परंतु नितेश राणे हे वारंवार असे वक्तव्य करून महाराष्ट्र पेटवण्याचं काम करत आहे. नितेश राणे हे वारंवार असे वक्तव्य करून महाराष्ट्र पेटवण्याचं काम करत आहे. परवा देखील 15 दिवसापूर्वी सोलापूरमध्ये अशाच चिथावणीखोर भाषणामुळं तिथं दगडफेक झाली. अशाच पद्धतीनं अनेक ठिकाणी ते चिथावणीखोर भाषण करतात, त्यामुळे सुव्यवस्था बिघडवते. याला खरं तर गृह खातं पाठीशी घालते का काय, अशी आता आम्हाला कुठेतरी शंका उत्पन्न होते. म्हणून या जातीवादी आमदाराला तात्काळ गुन्हा दाखल करा आणि याची, नितेश राणेची आमदारकी रद्द.